नमस्कार पशुमालक मित्र, बैलगाडा शर्यत शौकीन या सर्वांनाच माझा मनपूर्वक नमस्कार. मी आपणाला ज्या ठिकाणी नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ सादर करणार आहे की ज्याच्यामध्ये बैलगाडा शर्यतीचा नाद आणि पशुमालक बाद असं या व्हिडिओला मी प्रत्यक्ष नावच दिलेलं आहे. याचं कारण असं आहे की तुम्ही बैलगाडी शर्यतीच्या क्षेत्रामध्ये वळलात, हे वळत असताना किती लोकांनी आपल्या बैलांची पूर्ण तयारी करून घेतली, तयारी करत असताना किती समस्या निर्माण झाल्या, जोपासण्यावर त्यांचा खर्च किती झाला, बैलगाड्यांना व्यायाम देणं, बैलांना त्यांच्याकडून प्रशिक्षण करून घेणाऱ्या ड्रायव्हरना बोलावणं, त्यांचं खाऊ पिऊ सर्व प्रकारचा जो काही खर्च आहे हा खर्च करत असताना तुम्हाला किती कष्ट पडले असतील, किती त्रास होत असेल याची कल्पना केली तर ती अतिशय किचकट होऊन बसेल. म्हणून मी तुम्हाला थोडक्यामध्ये याचं एक गणित सांगणार आहे की मित्रांनो, आपण ज्या वेळेला या क्षेत्रामध्ये उतरता किंवा या शर्यतीमध्ये तुम्ही ईर्ष्येनं उतरता, श्रद्धेनं उतरता, ईर्ष्येनं उतरता, अशा वेळेला आज ना उद्या आपण शर्यत जिंकू ही एक लालसा किंवा ही एक तुमच्या मनामध्ये एक उत्कंठा लागलेली असते आणि या उत्कंठेपोटी तुम्ही या बैलगाडी क्षेत्रामध्ये पाऊल टाकता आणि छोट्या मोठ्या वासरांची खरेदी करून, बैलांची खरेदी करून त्याची तयारी करून घेता आणि बैल पळवण्याचा नाद जोपासता. परंतु हे करत असताना तुम्ही बारकाईनं विचार केला, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी हा विचार केलेला आहेच, तरीसुद्धा मी का सांगतोय हा भाग महत्त्वाचा आहे आणि तो सर्वांच्यापर्यंत पोहोचणं पण महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही एखाद्या बैलांना शर्यतीसाठी फेरे टाकणे, मैदानं करणे किंवा पळवणे, त्याच्यासोबत 4-6 लोकांना जवळ बाळगणे, ज्याच्यामध्ये सुट्टी मेकर, ड्रायव्हर आणि बैल धरणारे वगैरे इतर असतील, या सर्वांचाच खर्चाचा विचार केला तर तो किती असतो? प्रत्येक मैदानाला जर तुम्ही हा खर्चाचा हिशेब केला तर किमान जवळचा मैदानाचा भाग असेल, जवळचं अंतर असेल तर तुमचं प्रवास भाडं वगैरे हे कमी होऊ शकतं. परंतु ज्या वेळेला तुम्ही दूरच्या ठिकाणी जात असता त्यावेळेला प्रवास खर्च आणि सगळेच खर्च, खाण्यापिण्यासह चहा नाश्ता वगैरे हे सर्वच खर्च वाढत गेलेले असतात. बैलांची नोंदणी आली, आणि त्या ठिकाणी मग भेटलेली मित्रमंडळी त्यांच्यावरचाही खर्च. तुमचा बैल जोपर्यंत पळतोय तोपर्यंत तुमच्या भोवती अनेक मित्रांची संख्या वाढलेली असते, त्याच्यावरचा खर्च. जर तुम्ही या बैलांच्यामध्ये सक्सेस झालाच, बैलगाडी यशस्वी झाली, शर्यत जिंकली, तर तुम्हाला मिळणारे शर्यतीचे पैसेसुद्धा या खर्चापोटी कमी पडतात. पर्यायानं तुम्ही रिकाम्या हातीच घरी जात असता. हा एक विषय झाला. आता हे पैसे नेमके तुम्हाला कसे मिळवावे लागतात किंवा कुठून येतात हाही प्रश्न महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांचीच बाजू घेऊया, ज्यांची आर्थिक स्थिती चांगली आहे, जे बैल पळवू शकतात, सक्षम आहेत, ज्यांच्याजवळ स्वतःच्या छकड्या आहेत, वाहतुकीसाठी गाड्या आहेत, अशांच्यासाठी ही एक सोपी गोष्ट आहे किंवा कमी खर्चाची गोष्ट ठरेल. त्यांच्याजवळ मित्रत्वांचं खूप मोठं सर्कल असतं आणि त्यातून त्यांच्याजवळ गाडी सोडण्याची, पळवण्याची ही बाजू पण भक्कम असते. आणि अशा वेळेला त्यांची बैलं जर तंदुरुस्त, निकोप आणि पळणारी असतील तर याच क्षेत्रामध्ये बैलगाडी पळवणाऱ्यांचं वर्चस्व राहतं आणि अशीच माणसं या क्षेत्रामध्ये पुढे आहेत. परंतु जे सर्वसामान्य शेतकरी आहेत, जे बैल मालक आहेत, ते बैल पळवत असताना कोणाकडून तरी चार पैसे उसने घ्यायचे, मागून घ्यायचे आणि त्यांना कल्पना द्यायची की आम्ही या मैदानाला निघालो आहोत, आता माझा बैल चांगला पळायला लागला आहे, माझं वासरू चांगलं पळतं आहे, खूप स्पीड आहे आणि माझा शेजारचा बैल त्यावेळेला कमी पडला, नाही तर त्यावेळी आम्ही गाडी राहिली असती, या अमुक ठिकाणी चाकोरीच खराब होती म्हणून आम्ही मार खाल्ला, शेजारी बैलच पळाला नाही, त्यांना दाबलंच, त्यांना ओढलं, ड्रायव्हरच बरोबर नव्हता, झेंडाच आमच्यावर पडला नाही, दुसऱ्यावर झेंडा पडला. अशा अनेक कारणातून, अनेक समस्यातून तुम्हाला बैलांना जावं लागत असतं आणि याच कारणाची चर्चा तुम्ही करत राहता आणि म्हणून आपण मार खाल्ला किंवा आपल्या बैलांना मार खाल्ला हे तुमच्या लक्षात येतं, तरीसुद्धा तुम्ही त्याच्यावर पांघरून घालता या गोष्टींचं की या या गोष्टीमुळं आपण मार खाल्ला आणि पुन्हा नव्या उमेदीनं, नव्या ताकदीनं तुम्ही पुन्हा बैलगाडी शर्यत आपण जिंकू या आशेपोटी परत परत मैदानं करत राहता आणि हाच खर्च पुढे पुढे तसाच होत राहतो. तुम्हाला पैरे भेटत नाहीत, तुम्हाला चांगली बैलं भेटत नाहीत, भेटलीच तर ती त्या चांगल्या खांद्याची भेटत नाहीत.
कधी कधी तुम्ही कमी पडता, स्वतःच्या बाजू तुम्ही बघत नाही, तुम्ही दुसऱ्याचीच बाजू बघून त्याचीच उणी दुणी काढत असता. तो कमी पडला म्हणून आम्ही मार खाल्ला, हे जे तुमच्यामधली जी भावना आहे ती पहिल्यांदा दूर करायला शिका. स्वतःला कमीपणा घ्यायला शिका. स्वतः कमी पडलो, आम्ही कमी पडलो, आमचं वासरू थोडंसं कमी पडलं, आमचा बैल कमी पडला, त्याच्यामधले ज्या काही उणीवा आहेत त्या भरून काढा, खाणंपिणं वाढवा, त्याच्यावर पूर्ण लक्ष द्या. प्रशिक्षित ड्रायव्हरकडून चांगलं त्याचा जॅकीकडून शिक्षण द्या. त्याच्यावर तुमच्या बैलाचं आरोग्य सांभाळण्यासाठी एखाद्या चांगल्या डॉक्टरांची निवड करा. त्या डॉक्टरांना पुरेपूर त्याचं परीक्षण करू द्या, त्याच्यामधले दोष बघू द्या आणि तुम्हाला त्या दोषांचं निराकरण करू द्या, तरच तुमची बैलं या मैदानामध्ये काढा. अन्यथा तुम्ही प्रत्येक वेळी शर्यतीमध्ये हार पत्करत राहणार आहात. आणि हे जर व्हायचं नसेल तर तुम्हाला चांगल्या पशुवैद्यकाची गरज आहे, त्याच्या सल्ल्याची गरज आहे, आवश्यक औषधांची गरज आहे. आणि अशी औषधं काय आहेत ते ते डॉक्टर ठरवतील, त्यांच्या सल्ल्यानुसार जावं असं मला वाटतं. आणि हा जो काही बैलगाडी क्षेत्रातील मक्तेदारीचा जो भाग आहे, ठराविक लोकांचीच गाडी लागते, याची कारणं काय आहेत, ती कारणं आपणच विचार करत बसतो त्यांच्यावर की शेवटच्या फायनलमध्ये ज्या काही 8 गाड्या राहिलेत, 7 राहिलेत, 10 राहिलेत, याच्यामध्ये अमुक गाडी 1 नंबर करेल, तमुक गाडी 2 नंबर करेल, ही गाडी या गाडीला ही गाडी मारू शकते, ही या बैलगाडीतला हा बैल जरा चांगला आहे. मग तुम्ही चांगलं कधी होणार, तुम्ही कधी पळणार, तुम्ही का कमी पडता, तुम्ही चांगली गाडी मारण्याचा का प्रयत्न करत नाही, तुम्ही चांगली गाडी धरण्याचा का प्रयत्न करत नाही, आणि जर ती तुम्हाला सापडत नसेल तर तुम्ही कुठं कमी पडता. जोपर्यंत या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सापडत नाही तोपर्यंत तुम्ही या क्षेत्रामध्ये हार पत्करत राहणार, मारच खात राहणार. आणि म्हणून तुम्हाला चांगल्या बैलांची, चांगल्या जातीवंत बैलांची, प्रशिक्षित बैलांची गरज आहे. आणि अशी बैलं तुमच्याकडे असतील तरच पळवायसाठी काढा, अन्यथा बैलं पळवू नका. अशा बैलांना घरी ठेवा, शेतीची कामं करू द्या, तुम्हीही वेगवेगळ्या कामात आपलं स्वतःला गुंतवून घ्या. बैलगाडी क्षेत्र हे सर्वसामान्य माणसांचं राहिलेलं नाही, हे जे ऐकायला मिळतं ते खरं आहे. आणि सर्वांनीच यातून या उद्बोधक अशा या व्हिडिओतून काहीतरी आदर्श घेतील असं मला वाटतंय. आणि यातला काही वेचक भाग स्वतःसाठी वापरतील, इतरांना सांगतील आणि निश्चितच जे काही आज या शर्यत क्षेत्रामध्ये पाठीमागं आहेत, जे कमी पडतात ते आत्मपरीक्षण करतील आणि नक्कीच भविष्यामध्ये ते पुढं जातील हाही सल्ला मी देतो. परंतु चांगल्या पशुवैद्यकांच्याकडून आपला बैल पळू शकेल किंवा नाही, पळणार असेल तरच त्यांच्याच मार्गदर्शनानुसार पळवा, अन्यथा पळवूच नका. नसेल तर तुम्ही स्वतःच्या मनानं स्वतःच्या हेक्यानं जर बैलगाडी क्षेत्रामध्ये जर पळत असाल तर ती तुमची फार मोठी चूक असेल आणि त्याच्यामुळंच तुम्ही कर्जबाजारी होण्यासाठी स्वतः कारणीभूत असाल हे मी अगदीच ठामपणे म्हणू शकतो. मित्रांनो, थोडंसं हे खटकणारं जरी वाटलं तरी हे सत्य आहे आणि याच्यामधली जी काही मक्तेदारी कोणाची बैलांची जी आहे ही तुम्हाला जर मोडीत काढायची असेल तर तुम्हाला स्वतःला सक्षम बनावं लागेल, स्वतःला समर्थ करावं लागेल, बैलांना सक्षम करावं लागेल, तरच तुम्ही याच्यामध्ये यशस्वी व्हाल. अन्यथा तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये यशस्वी होणार नाही आणि कर्जबाजारीच होत जाणार आणि हेच कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला बैल विकूनसुद्धा ते भागणार नाही, इतके कर्जबाजारी होऊन जाल. म्हणून तुम्ही या क्षेत्रामध्ये पडायचं किंवा नाही, आपली क्षमता आहे किंवा नाही हे बघा आणि मगच उतरा. ज्यांच्याजवळ चांगली वासरे आहेत, बैलं आहेत, त्यांनी जरूर पळावं, जरूर एखादी मोठी शर्यत करण्याचा प्रयत्न करावा, मोठं मैदान गाजवावं, नाव करावं. त्यासाठी एका प्राण्याच्या, मुख्य प्राण्याच्या जीवावर तुमचं नाव होत असतं. तो प्राणी तुमच्यासाठी एक देव असतो. अशाला चांगलं जर तुम्ही पूजलं भजलं तर मात्र तुमचं कल्याण आहे, तुमचं नाव आहे. आणि त्याचबरोबर जे काही बक्षीस स्वरूपातून जे मिळतात ते तुम्हाला तुमचा कर्ज भागवण्याइतकंसुद्धा ते पैसे मिळू शकतात. परंतु आजपर्यंतचा इतिहास आहे, ज्या काही 7-8 गाड्या ज्या काही बैलगाडी क्षेत्रामध्ये शिल्लक राहतात पळणाऱ्या, त्यावेळेला मैदानामध्ये हजारो गाड्या येत असतात आणि 8-10 गाड्यांच्यामध्ये जी काही चुरस चाललेली असते त्याच्यामध्ये कोणी किती नंबर केला याच्याबद्दलचे त्यांच्या अभिमानास्पद पडलेले बॅनर, त्यांनी टाकलेले जे काही माहिती असते ते तुम्ही बघत असता आणि तुम्हाला स्वतःला ते जजमेंट घ्यावं लागतं की आपण ही गाडी टाकू शकतो का, मागे मारू शकतो का, मागे ठेवू शकतो का, या गोष्टीचा अभ्यास करावा लागतो आणि मगच या क्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी होता, अन्यथा तुम्ही यशस्वी होणार नाही. जे पळतात ते पळतच राहणार आणि तुम्ही ज्या अयशस्वी मार्गाने जात आहात तो तुमचा जर मार्ग चुकीचा असेल तर तुम्ही नक्कीच याच्यामध्ये हार पत्करणार. मित्रांनो आणि पशुमालकांनो, मी Dr.Prakash Pawar आपणास पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की बैलगाडी क्षेत्रामध्ये मी जवळून खूप अभ्यास केलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर काही माझ्याकडून सल्ला हवा असेल तर तो मोफत दिला जातो आणि प्रत्यक्ष जनावर दाखवल्यानंतरही तुमचं जे काही बैलाचं निदान आहे ते व्यवस्थित सांगितलं जातं, माहिती पुरवली जाते आणि त्याच्यावर काय उपचार करायला हवा त्याच्याबद्दलही सल्ला दिला जातो. आणि म्हणून तुम्हाला कधी माझी गरज पडल्यास जरूर संपर्क साधा. तुम्हाला प्रामाणिकपणे आणि योग्य असं मार्गदर्शन करण्याचा मी आटोकाट प्रयत्न करेन. माझ्यापेक्षा आणखी कोणी तज्ज्ञ असतील तर त्यांच्यापर्यंतही पोहोचावं, त्यांचाही सल्ला घ्यावा किंवा सेकंड ओपिनियन म्हणून माझ्यानंतर आणखी कोणालाही सल्ल्यासाठी गेलात तरीही हरकत नाही किंवा कुठून माझ्याकडे ते जरी आला तरी सेकंड ओपिनियन घेऊ शकता. आणि याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बैलांना पळवायचं किंवा नाही हे ठरवा आणि तुमच्या या कर्जबाजारीपणातून राहू नका किंवा मुक्त व्हा अशी मी या ठिकाणी तुम्हा सर्वांना नम्र विनंती करतो. आणि हे क्षेत्र जितकं चांगलं आहे तितकंच तुम्हाला अडचणीत आणणारं पण आहे हे मात्र विसरू नका. मी या ठिकाणी थांबतो. माझे विचार पटल्यास जरूर मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.